Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. तमदलगे येथे श्री गणेश मंदिराचा वास्तुशांती, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळ्याचे आयोजन. शिरोळ तालुक्यातील तमदलगे येथे नवीन बांधण्यात आलेल्या श्री गणेश मंदिराचा वास्तुशांती, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तीन दिवसांच्या कालावधीत धार्मिक आणि मंगलमय वातावरणात संपन्न होणार आहे. हे मंदिर तमदलगे येथील माळभाग शिवाजीनगर येथे गावकऱ्यांच्या व भक्तगणांच्या लोकवर्गणीतून आणि सहकार्यातून उभारण्यात आले आहे. कार्यक्रमाची सुरुवात बुधवार एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता मंदिराच्या वास्तुशांतीने होणार आहे, तर सायंकाळी श्री गणेशाच्या धान्यवासाचा कार्यक्रम होईल. गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता श्री गणेशाच्या जलधिवासाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर संध्याकाळी तीन वाजता सवाद्य नगर प्रदक्षिणा केली जाणार आहे. संकष्टी चंद्रोदयाच्या वेळी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी आरती होणार आहे आणि त्यानंतर श्री गणेशाची शय्या होईल. शुक्रवार तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा होणार आहे. त्यानंतर दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा भक्तगण आणि गावकऱ्यांच्या समवेत मोठ्या आनंदात साजरा होणार आहे. अचानक गणेशोत्सव मंडळ गेल्या पस्तीस वर्षापासून गणेशोत्सव साजरा करतात आणि या मंदिरासाठी श्री गणेशाची मूर्ती कृष्णशिला पाषाणातून बनवून घेतली आहे. श्री सिद्धलिंगेश्वर शिल्प केंद्र, बागलकोट, कर्नाटक येथून आणण्यात आले आहे. तसेच अष्टविनायक मूर्ती चंद्रभागा आर्ट्स, पंढरपूर येथे तयार करून घेण्यात आले आहे. सलग तीन दिवस चालणाऱ्या या धार्मिक कार्यक्रमामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाला आहे. दीपोत्सवासह सर्व कार्यक्रमात तमदलगेसह परिसरातील ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत.